Eu तर शाही बेदान जाधवचा दुसऱ्या बारीचा या प्रेक्षकांना शाहीर गाणाचा मुजरा तर झाली बुवांची पहिली बारी बारीची सुरुवात अगदी उत्तम बुवानी केली नो एकदम जोमा जसा काय गावच आहे इथ काय गावाला बार्या करता काय बुवा किती वेळ दिलाय तुम्हाला बारी किती वेळ करायची असते जरी तुमचा मुंबई रंगमंचावरचा पहिला कार्यक्रम आहे मी मान्य करतो अहो पण वेळ तरी पाळा तुम्हाला दुसऱ्या बारीमध्ये वेळ किती मिळतो ना तेवढं फक्त बघा बुवानी सुरुवात उत्तम केली बुवा म्हणतात आज बुधवार आहे जरा थांबा उडवतो थांबा तुमचा उडवतो तर थांबा फक्त ऐकत राहा बस जे बसले त्यांना सुद्धा सांगा लिहून व्यवस्थित घ्या जे म्हणतोय तेवढं लिहून घ्यायचं आणि आणि बुवा म्हणतात तांबा उडवतो आधी रंगमंचावर नीट असं ताट उभं राहा बरोबर की नाही बुवांचा वय वर्ष बेचाळीस माझा आता तेवीस आहे ते पुढं आता एक सप्टेंबरला लग चोवीस लागल माझ्यापेक्षा बुवा सेंचुरी मध्ये आहेत आहे की नाही बुवाचं लग्न झालेलं आहे पण बुवाची आजची पहिलीच बारी आहे मुंबई रंगमंचावरची एवढे दिवस झोपलं होतं कुठं अजून मला म्हणतात विषय बुवा म्हणतात वेदांत बुवा आज खुदना मावशी आहे आणि मी काना आहे मग राधा काय घरात जाऊन झोपली काय अरे येड र येड तुम्ही खरंच येड अहो कशी बारी करता अहो तुमच्या समोर शिष्य उभा आहे पण तो काय आहे ते ओळखा तरी आधी अहो तुमच्या वस्तदांशी बारी केली आहे मी तुरेवाल्या नामवंत शायरांसोबत योगेश गोस मुकनाकुटनाथ गुवासोबत बारी केलेली आहे आणि तुम्ही मला येड म्हणता काय बोलणार कच्छा आहे बच्चा कच्चा हा बच्चा कसा आहे ना तुम्हाला अजून नाही माहिती लक्षात घ्या हिंदी बोलता येत ना तर कशाला मलाही बोलतो काय तुमच्या उरा ठेवली काय अरे माय बोली चांगली आपली मराठी आहे मराठी भाषा बोला ना अरे मेलो आलो जो बाऱ्या करणारा नाही पुन्हा माझ्या जोडीला कधी भेटाल ना शाप आज सांगतोय ऑन स्टेज एकदम कडक आपला शब्द पक्का असतो गोवा आणि पहिला विषय तुमच्यासाठी ठेवतोय म्हणायचं काय मी ऐकायचंय विषय शास्त्रात एकही शब्द शास्त्रा बाहेर बोलणार नाही माझी बारी कशी असते ना हे मी तुम्हाला आज सांगतो ऐका भीमराव तू झाला या, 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 या। छळ ही काढला पड तुझा केला या छळ तू नाही काढलं सड अरे ला पाहिलं सगळ्या तोलून तो अरेला ए पाहिलं सगळ्या तुटवलू श्रीकृष्णाने कंसाचा वध केला तीच कथा मी गाण्यात मांडतोय मला वेगळं तुम्हाला काय बोलायचं नाही उगा जिवारी लावून घ्या मग तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणून तू झाला या छळ ना ही काढला सफळ लय पाहिलं सगळं तू तोल लय पाहिलं सगळं तू तोल मराठी भाषा आहे वळवावी तशी वळते पळवावी तशी पळते म्हणून असं गोड गोड त्याच्याशी बोल सखम मामाची मारली ह्या गोड गोड त्याच्याशी बोल सखम मामाची मारली ह्या म्हणून तुम्हाला मी सोडतोय घ्या मी कधी गाणी अर्धवट गात नाही आज बारीला पूर्ण गाणी घेऊन आलो होतो वेळ कमी आहे तुम्ही लय वेळ घेतलायत भाऊ मध्ये एवढा वेळ गुवा बारीक घ्यायचा नसतो कधी आणि बुवा म्हणतात बुवा लांज्याचा ढाण्यावाघाण्याघाची शेपटी तरी उठते काय हो अरे काय माझ्या कधी जोडीला भेटल ना तुम्हाला साफ झोपून टाकली एवढं लक्षात ठेवा आणि म्हणतात आणि म्हणतात थँक्यू म्हणतात थँक्यू भाई आहेस काय हिंदी आहेस अरे तुमचं तुम्हाला एवढी माय बोली मराठी आहे धन्यवाद बोला हो एवढा सुंदर शब्द आहे त्या शब्दाची किमया किती मोठ आहे आज इथे शब्दांचा जादूगर बसले वाटतं बिकाची लाभोरे बुवा यांना सुद्धा शाहिरी मला समज बुवा धन्यवाद बोला सगळं थँक्यू म्हणतात आता घरावर काय भैया गेला होता काय द्या आणि म्हणतात जो जो हिंदी आणि म्हणतात वाईस थांबा तुमची हजामत करतो आता इथं करीन मी लक्षात घ्या आज वेळ कमी आहे म्हणून पुढचा पट बोल फुलचं गाणं बोला देतोय म्हणायचं काय बघा आता बघा विषय आपल्या गावात आपल्या कोकणामध्ये परंपरा आहे

अरे रोज सकाळी तो हलणार काय तुम्ही रोज सकाळी तो हलणार गुरवुहाचा घंटार रोज सकाळी तो हलणार हल तो हल <laughs> 对。 म्हणतात काय म्हणतात बुवा भादवा लागलाय आधी बडवीन अरे बैल तूच बरोबर की नाही बैल तूच आहे आणि माझं आवाज द्यायला आणि बुवा प्रश्नाकडे येणार मी जरा बुवांचं पॉइंट काढलेलं आहे तेवढं घेतो बरोबर आणि बुवा म्हणतात माझी चिमणी उडवणार ही जर आता ही चिमणी तुमची उडवू काय तुम्ही म्हणतात मी पोपट आहे आणि चिमणी आहे ही चिमणी कशी आहे तुम्हाला अजून माहिती नाही बुवा अक्षप्रिया जरी या रंगमंचावर बाईची बाजू मांडत असलो ना तरी अंगा पुरुषांनी पुरुष आहे तो कसा लागतो तुम्हाला नाही माहिती अजून पुढे तुम्हाला समजेल आणि म्हणतात आणि म्हणतात या राधेने गवळणीचा मोठा विषय म्हणतात या राधेने मला फसवला अरे बुवा तू कान्हा राधेपेक्षा छोटा होता बरोबर की नाही कलियुगामध्ये बुवा हे प्रेम कलियुगातलं नाही ते गोकुळामध्ये होत व राधा तुझ्यापेक्षा वयाने मोठी होती मग तुझ्याशी लग्न करल कसा एवढं कसं बुवा तुम्ही लढव आणि बुवा ना माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं महत्वाचा विषय बुवा तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय ते चुकीचं उत्तर आहे तुम्ही अजून प्रयत्न करा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे संदर्भ आहे पण मी तो देणार नाही तो अर्धवट संदर्भ आहे पुन्हा कधी भेट होईल तुमच्या वस्तारांसोबत बारी लागेलच पुन्हा कधीतरी तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर मात्र देण्याचा मी प्रयत्न करेन आणि मग नंतर प्रश्नपदामध्ये येऊन बुवा म्हणतात त्याचे अवकाळ मोठा शब्द अवकाळ बुवा माझी जर अवकात नसती ना गेल्या वर्षामध्ये तीन कार्यक्रम नामवंत शहरांसोबत केले नसते बुवा एवढं शक्य अरे तुम्ही कधीच्या काळात अमोशा पौर्णिमेला बार्या करणार बुवा बेचाळीस वर्षानंतर मुंबई रंगमंचा आधी काय झोपला होतं बरोबर की नाही अरे माझं वय तेवीस आहे मी आता रंगमंचावर इथे उभा आहे मग तुम्ही होत होतो रि कुठं म्हणून बुवा कोणाला काय बोलायचं ना विचार करून बोलायचं आणि पुढचा विषय कोणा देतोय लक्षात घ्या समोरचा शाहीर मी जर तुम्हाला पहिल्या वारी का नाही बोललो माझ्याकडे वेळ कमी होता वेळे अभावी बारी मी केली मी अशी बारी कधी करत नाही मागच्या वेळेस पण बारा तुम्ही माझ्या काढून बघा ठेवला मी, मी पूर्ण बारी पूर्ण करतो माझी वेळ कमी होता तुम्ही आज पहिल्यांदा असं एकदम असं उभा आहेत ना बुवा असं आलेलं नंतर असं असं वाकडं वाकडं व्हाय लागलं हळू तुम्ही आज वेळ भरपूर घेतलात म्हणून मी वेळ तुम्हाला जास्त दिला माझ्या मी बारी माझी कमी केली लक्षात घ्या पुन्हा भेटाल ना कधी कार्यक्रमाची वेळ तुम्ही लक्षात ठेवा तुम्हाला जास्त मी आज जेवढंच बोलणार आणि कारण तुम्हाला सुद्धा वेळ दिला पाहिजे सव्वा अकरा वाजता बंद होणार आहे आपलं म्हणून तुम्हाला एक शेवटचं माझं मायबोलीवर गाणं मी गातो आणि माझ्या बालीचा मी शेवट करतो त्याच्या कधी आपली पुन्हा भेट होईल तेव्हा मग बघू मग तुमचं आवड होतं मी ना बरोबर लक्ष होतं नमन लोककला संस्था अध्यक्ष रवींद्र मडकर साहेब आज कार्यक्रमाला आले खरंच नवीन शायरांच्या कार्यक्रमाला ते नवोदित कलाकारांच्या पाठी नेहमी उभे असतात त्यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आलं होतं तसेच कलगीवाले शाहीर माझे मित्र समीर बबन मेटकर चिसगर मेटकरवाडी यांचकडून शंभर रुपयांचा पारकशी आलं होतं म्हणून शेवटचा विषय मातृभाषेचा विषय म्हणायचा काय बघा मातृभाषेचा आरसा हिंदू बांधवनो वारसा मातृभाषेचा आरसा जपा हिंदू बांधवनो वारसा भाषा मराठी तिथ भाषा मरा मराठी तुमसा मातृभाषेचा याच्या पलीकडे आपली कधी कधी बारी लागेल तेव्हा मग तुम्हाला बारी कशी असते ती दाखवेल आज वेळ आहे म्हणून इथेच दुसरी बारी संपवतोय तुम्हाला तुमच्या दुसऱ्या बारीची शुभेच्छा देतोय बोल श्री गणपती